जि.प.मुली नं. 1 अकलूज शाळेत स्वातंत्र्यदिन मोठ्या उत्साहात साजरा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुली नंबर 1 अकलूज या शाळेत भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अमृता सदाफुले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका उमा जाधव यांनी केले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिन तसेच थोर स्वातंत्र्यकारक विषयी आपले विचार व्यक्त केले. कवायत व सांस्कृतिक कार्यक्रम साजरा करण्यात आले. शिक्षण सप्ताह कार्यक्रमानिमित्त स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी उपाध्यक्ष महादेव स्वामी, सदस्य चंदन कोथमिरे, पालक सदस्य लक्ष्मण सदाफुले तसेच माता पालक व शिक्षक पालक सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष यादव व आभार उमेश फलटणकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी पाहण्यासाठी उज्ज्वला भोसले व शाळेतील सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले.